नमस्कार, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओत स्वागत आहे. आणि बघा कांदे मस्तपैकी भाजायला ठेवले गॅसवर. असे कांदे भाजून घेतले ना खूप मस्त काळी भाजी होते. धन, हरभरा डाळ, हिरव्या मिरच्या, लसूण, आलं, कोथिंबीर, कांदे, खोबरं घेतलेलं आहे. कांदे खोबरं गॅसवरती भाजून घेतले मी. आणि हे बघा कुकर घेतलंय, कुकरमध्ये तेल टाकलं आणि मटण टाकले त्यात. आणि आपण मस्तपैकी मटणाची भाजी बनवणार आहे आज. मटणामध्ये हळद टाकणार आहे, दोन चमचे हळद टाकलेली आहे आणि चवीनुसार मीठ टाकले आणि तेवढं टाकून चांगलं परतून घेणार आहे. ह्या पद्धतीने मटणाला चांगलं परतू परतू घेत आहे बघा. आणि आपलं मटण इकडे एका साईडला परतत आहे, तोपर्यंत दुसरीकडे मी मसाला भाजून घेत आहे आणि सगळा मसाला एकत्र टाकलेला आहे. आणि हिरव्या मिरच्या ज्या आहेत ना त्या थोड्याशा चिरून टाकलेल्या आहे की त्यामुळे त्या त अशा उडणार नाही अंगावरती आणि मस्तपैकी भाजल्या जातील. आणि हा मसाला इकडं कमी गॅसवर मी भाजायला ठेवलेला आहे, तोपर्यंत इकडं असं मटण आहे का चांगलं उकडले, म्हणजे असं फ्राय झालेलं आहे त्यालामध्ये. आणि आता यामध्ये पर पाणी टाकणार आहे मी आणि पाणी टाकून दोन शिट्ट्या घेणार आहे, तीन शिट्ट्या. तर बघा एक तांब्या पाणी टाकलं यामध्ये आणि कुकरला झाकण लावून आपण तीन शिट्ट्या घेणार आहे. आणि आपला हा मसाला आहे ना बघा मस्तपैकी कमी गॅस भाजतोय, त्यामुळे चांगला भाजतो. या पद्धतीने चांगला भाजू भाजू घेते मी. हे बघा आपल्याला असंच मसाला भाजायचा आहे आणि खूप असा मस्त भाजतो मसाला. यामध्ये मिरच्या चांगल्या अशा मस्त, ह्या बघा आता आपला मसाला बघा चांगला भाजला आहे. आता यामध्ये ना ते गॅसवरती भाजलेले कांदे टाकले मी आणि खोबरं आहेत ना त्याचे छोटे छोटे काप करून टाकलेले, ते पण गॅसवरती खोबरं भाजून घेतले मी, की त्यामुळे भाजी खाऊ खूप चवदार लागते आणि मस्त काळा रंग येतो भाजीला. आणि कोथिंबीरच्या काड्या पण टाकल्या यामध्ये मी, थोडीशी कोथिंबीर आणि कोथिंबीरच्या काड्या, की त्यामुळे काय होतं भाजी खूप अशी चवदार लागते खायला. आणि हे कांदे थोडेसे कुस्करून घेते चमच्याने ह्या पद्धतीनं, की म्हणजे काय होईल मिक्सरमधून पटकन बारीक होतील आणि चांगलं पुन्हा थोडंसं कमी गॅसवर परतून घेते मी. हे बघा सगळे कांदे बारीक करून झाले, आता मस्तपैकी परतून घेते. आणि बघा किती असा मस्त मसाला आपला भाजलेला आहे कढईमध्येच. तर मसाला चांगला भाजला आहे. आता हा मसाला मिक्सरमधून काढून घेते ह्या पद्धतीने आणि त्यामध्येच मटण मसाला, हळद आणि लाल मिरची पावडर थोडीशी टाकलेली आहे. आणि आता हे बघा कुकर गार झालं आहे आणि आपलं मस्तपैकी मटण उकडून निघालेलं आहे. आता आपण मस्तपैकी याची भाजी बनवूया आणि कुकरमध्येच भाजी बनवणार आहे. तर कुकरमध्ये पातेल्यामध्ये थोडंसं ते जास्त तेल घेतलेलं आहे मी आणि हा जो मसाला आहे ना तो सगळा त्यामध्ये टाकला आहे आणि चांगला परतला आहे. बघा मसाला टाकले टाकल्याच किती रंग आला आहे ना मसाल्याला. तर खूप अशी मस्त आजची मटणाची भाजी होणार आहे. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करेल नसेल तर सबस्क्राईब करून घ्या असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी. आणि बघा खूप अशी मस्त तरी आली भा मसाल्याला. आणि आता त्यामध्ये कोथिंबीर टाकलेली आहे आणि पुन्हा चांगलं चांगलं परतून घेते त्याला. आणि मसाल्याला खूप अशी मस्त तरी आलेली आहे आणि खूप असा काळा मसाला झालेला आहे, कारण आपण कांदा आणि खोबरं गॅसवरती भाजल्यामुळं असा मसाला आपला झालेला आहे की त्याला असं तरी आलेली आहे. आणि आता बघा त्यामध्ये का हे जे आपलं आहे ना उकडलेले मटण ते त्याच्यात टाकून दिले आता मी. आणि आपल्याला जास्त भाजी पण करायची नाही आहे, मापातच करायची आहे. दीड तांब्या पाणी टाकलेलं आहे. आणि हे बघा मस्तपैकी वरून कोथिंबीर टाकली ना, आताच बघा अजून भाजीला उकळी पण आलेली, तेच किती तरीदार भाजी दिसत आहे आणि खायला सुद्धा तेवढी चवदार भाजी झालेली आहे. नक्की ह्या पद्धतीने तुम्ही करून बघा, किती खाऊ आणि किती नको अशी ही भाजी तयार होते. आणि चव चवीला खूप अप अप्रतिम आणि खूप चविष्ट अशी मटणाची भाजी झाली आहे. तर हे बघा आता याला चांगली उकळी येऊ देऊ आणि मग उकळी आल्याच्या नंतर तुम्हाला मी पुन्हा दाखवते. खूप असा मस्त भाजीचा वास येत आहे आणि हे बघा मस्त भाजीला उकळी पण आलेली आहे. आणि आता ही भाजी चांगली दोन चार मिनटं उकळून घेते. उकळल्यामुळं काय होतं, मटणाचा आरगंत रशाचा आणि मसाला पण मस्त शिजून निघतो. आणि बघा किती मस्त तरी दिसते कडाने. हॉटेलच्या ढाब्याची जी भाजी असते ना ढाबा स्टाईल, त्यापेक्षा पण भारी भाजी झालेली आहे. आणि आता ह्या बघा ताटामध्ये मी सर्व केली आहे ह्या पद्धतीनं. आणि बघा किती मस्त अप्रतिम भाजी दिसत आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण तुमच्या लाईकमुळे सपोर्ट मिळतो. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप आभार, धन्यवाद.